नमस्कार मित्रांनो, जुळली गाठ ग या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्सायटिंग होताना पाहायला मिळते. तर मित्रांनो, सावी आणि धैर्याची आता साता जन्माची गाठ दिलं, धैर्याने दिलं सावीला सरप्राईज, करणार तिला प्रपोज. तर मित्रांनो, आता कहाणी खूपच छान होताना आपल्याला पाहायला मिळते. खूप सारे ट्विस्ट आणि टर्म्स बघायला मिळतात. आता या सगळ्यातच आता फायनली धैर्य आणि सावीमधला दुरावा मिटणार आहे आणि त्यांची मैत्री नव्याने फुलणार आहे. यांच्यातले जे आहे ते गैरसमज दूर झालेले आहेत आणि या सगळ्यातच येणाऱ्या एपिसोडचा एक नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे की एकीकडे सावी हॉटेलमध्ये एंट्री करते, तिला धैर्याने बोलावलेलं असतं. जशीच ती त्या कॅफेमध्ये येते, तिथले जे वर्कर्स असतात, वेटर्स असतात, ते जे असतात ते तिला गुलाब देतात आणि त्यानंतर सावीच्या अंगावर जे आहे ते सगळे बलून्स पडतात हर्ट शेपचे आणि हे सरप्राईज पाहून सावी खूप खुश होते. धैर्याने तिच्यासाठी एक सुंदर असं प्लॅनिंग केलेलं असतं. त्याने तिला डिनर डेटसाठी बोलवलेलं असतं. सावीची एंट्री होताच धैर्य तिला लपून पाहत असतो, पण जशीच ती मध्ये येते तिच्यासमोर तो जातो आणि त्यानंतर दोघेही जे असतात ते हॉटेलमध्ये डिनरसाठी बसतात. तेव्हा सावी त्याला विचारते की तू हे सगळं खास माझ्यासाठी केलं आहे का? आता असं म्हटल्यानंतर धैर्याला खूप आनंद होतो, कारण की सावी जी असते ती आता धैर्याला म्हणते की तू खरंच एवढं सगळं हे बलून्स, डेकोरेशन, त्यानंतर हे सगळं तू फक्त माझ्यासाठी केलं आहे. आता हे बघून सावीला देखील आनंद झालेला असतो. तर आता तर मग धैर्य म्हणतो की त्यानंतर सावी आणि धैर्य रोमॅन्टिक डान्ससुद्धा बघायला मिळतो आहे. दोघं एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून डान्स करताना देखील बघायला मिळत आहेत आणि एकमेकांमध्ये ते हरवलेले देखील दिसत आहेत. ते सध्या तरी धैर्य आणि सावीचे मन जुळताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्यामुळे हे आता सगळं काही बघणं महत्त्वाचं असणार आहे की धैर्य सावीला प्रपोज करणार का आणि सावीचं त्यावर काय उत्तर असणार. आता सध्या तरी धैर्याने दिलेलं सरप्राईज पाहून सावी भारावून गेलेली.